नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत तिळगुळाचे दागिने कसे बनवायचे आणि अगदी तेही पडदिशी. तर पाहू शकता तुम्ही इथं बांगड्या ज्या आपल्याला ज्या साईजमध्ये ज्या बांगड्या आपल्याला बनवायच्या आहेत, म्हणजे ज्याच्यासाठी तिळगुळाचे दागिने बनवायचे त्यांच्या साईजच्या बांगड्या घ्यायच्यात आणि त्या आपल्या घरी अवेलेबल असतात. चांगल्या असल्या तरीसुद्धा चालतंय किंवा खराब जरी झालेल्या असल्या तरीसुद्धा चालतंय, त्याच्यावरची डिझाईन वगैरे निघालेली असते. तर काय करायचं आहे, ह्याला असं ग्लूगन लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण असे तिळगुळ चिकटवून घ्यायचे आहेत. तर काय होतं ह्याच्यामध्ये, मी माझ्या मैत्रिणीची ही घे मदत घेतलेली आहे, का तर माझ्या ज्या ग्लूगनची स्टिक आहे ती एकदम सुपरफास्ट आहे, एकदम लगेच क्विकमध्ये सुकते, म्हणजे एकदम लगेच पटकनची असं चिकटून बसतं त्याला, म्हणून मी त्याच्यासाठी तिची मदत घेतलेली आहे. तिच्या मदतीनं म्हटलं चला ठीक आहे, पटपट पटपट पट करून घेऊया, का तर त्याच्यामधली स्टिक खूप हार्ड आहे. मग इथं कसं होतं, आपण थोडंसं दुसरं कशानं तर फेविकॉलनं वगैरे चिकटवतो, तर त्यावेळेला काय होतं तिळगुळ वगैरे पडतात आणि मुलं तोंडात घालण्याची शक्यता जास्त असते, लहान मुलं असतात. तर त्याच्यापासून वाचण्यासाठी काय करायचं, असं ग्लूगननं तुम्ही चिकटवू शकता. तर मग हे जर तुम्हाला जर करायचं नसेल तर तुम्ही तांदळाची किंवा शाबूची जी खळ असते ती बनवून तुम्ही बनवलं तर चालतं, परंतु ते बनवताना दागिने खूप वेळ जातो आणि त्याच्यामध्ये लवकर पडदिशी बनत नाही. म्हणून मी हे जरासं पडदिशी व्हावं म्हणून माझ्याजवळ अवेलेबल आहे गन, म्हणून मी अशा पद्धतीने करत आहे. जर तुमच्याजवळ गन नसेल तर तुम्ही रोज एक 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 जरी केला तरीसुद्धा चालेल. तर हे ओरिजिनल खाण्याचे तिळगुळ आहेत, असे चुन्याचे तिळगुळ नाही आहेत. का तर हलव्याचे दागिने जे बनवले जातात तर त्याच्यासाठी जे तिळगुळ असतात ते अगदी चुन्याचे असतात, त्याच्यामध्ये ते खायचं वगैरे काहीही नसतं. तर हे ख अगदी खायचे ओरिजिनल तिळगुळ आहे. तर तुम्ही मी दाखवलेल्या प्र प्रमाणे तुम्ही ग्लूगननं अगदी आहे त्या बांगड्यांना अगदी खूप छान असं डिझाईनमध्ये बांगड्या तयार होऊ शकतात. तुम्ही पाहू शकता की ते हार्ड माझी गन आहे, तर त्याच्यामुळं मी इथं तिची माझ्या मैत्रिणीची मी मदत घेतलेली आहे. तर हे अशा पद्धतीनं काय करायचं आहे, हे चिकटवत जायचं आहे, प्रत्येक एक आणि एक तिळगुळ चिकटवायचा आहे. आणि हा तिळगुळ आहे तो हा अजिबात पडत नाही आहे आणि अगदी छान तिळगुळ होतं. तर तुम्ही एकदम बारीक बांगडीमध्ये करायला गेला तर काय करायचं, तिळगुळाचे जे काटे आहेत ते कमी असावेत, म्हणजे कमी असेल ते ज्या तिळगुळाला काटे कमी आहेत ते तिळगुळ अजिबात पडत नाहीत आणि ज्यांना काटे जास्त आहेत ते व्यवस्थित चिकटत नाही, त्यामुळे काय होतं तिळगुळ पडण्याची शक्यता जास्त असते. तर त्याच्यासाठी तुम्ही तिळगुळ घेताना जरासे काटे कमी असतील असे तिळगुळ बघून घ्या. फक्त हे बांगडीसाठी आणि ह्याच्यासाठी म्हटलं असं तर चालेल, तुमचं टोप वगैरे जे करायचं आहे त्याच्यासाठी. जर गळ्यातलं बनवायचं असेल तर तुम्हाला काट्याचेच तिळगुळ लागतात, तर तुम्ही काय करायचं, तिळगुळ आणायचे आहेत आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तिळगुळांची छाननी करायची आहे. जास्त काट्याचे तिळगुळ आहेत ते सेपरेट करायचे, तर जरा गुळगुळीत तिळगुळ आहेत ते सेपरेट करायचे, म्हणजे ते चिकटवताना अगदी पडदिशी आणि इझिली चिकटले जातील आणि ते निघणार नाहीत. अगदी छान पद्धतीने ते तिळगुळ असे बसण्याचे बसतात व्यवस्थित.
तर तुम्ही हे आम्ही हे जे बांगडी केलेली ते एकदम बारीक केलेली नाही आहे, एकच बांगडी घातली तरीसुद्धा छान दिसते किंवा ह्याच्या पुढे एक हे कडा टाईप म्हणलं तर चालेल, अशा पद्धतीने बांगडी तयार केलेली आहे. ह्याच्या पाठीमागं पुढं तुम्ही बांगड्या ज्या आवडीच्या आहेत त्या घालू शकता किंवा मागं घालू शकता, पुढं घालू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसा हा सेट तुम्ही तयार करू शकता. तर मी तो तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं दोन बांगड्या तयार करत आहे. तर तुम्ही पाहू शकता ही एक बांगडी जर कंप्लीट झालेली आहे, तर आता इथं दुसरी बांगडी ही सुद्धा कंप्लीट करून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता की जर ही जर अशी जाडच बांगडी आहे त्याच्यामुळं ह्याच्यावरती तिळगुळ आणि मी आम्ही काही केलेले आहेत बारीक लावलेले नाही आहेत, आम्ही मोठे तिळगुळ लावलेले आहेत का तर त्याला आपल्याला एक मोठा असा कडा टाईप आपल्याला बांगडी तयार करायची होती, त्यामुळे आम्ही मोठे लावलेले आहेत आणि बारीक जे तिळगुळ आहेत ते साईडला लावलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथं अशा पद्धतीने इथं लावून घ्यायचं. तर इथं ग्लूगन किती लगेच फास्टमध्ये सुकते बघितलं का, का तर पुन्हा तिळगुळसुद्धा चिकटत नाही आहेत का एवढ्या फास्टमध्ये ते ग्लूगन हे होते, त्यामुळे त्याच्यासाठी मी ते माझ्या मैत्रिणीची मदत घेतलेली होती. आणि इथं पुढेही घेणार आहे का तर तिळगुळाचे दागिने करायला थोडासा वेळ लागतो, तर त्याच्यासाठी मी इथं तिच्या तिच्या मदतीनंच मी सगळे दागिने बनवणार आहोत. तर इथं मी तुम्हाला दाखवण्यासाठी की बाबा स्पष्ट तुम्हाला दिसावं की कशा पद्धतीने ग्लूगन लावली जाते आणि कसे तिळगुळ चिकटवले जाते, त्याच्यासाठी मी इथं तुम्हाला एकटी हे करून एक दाखवत आहे. तर पाहू शकताय अशा पद्धतीने तुम्ही हे तिळगुळ सेट करायचे आहेत आणि सेट करून झाले की सरळ खाली त्याला प्लेन ठेवायचं आहे एक वेळा एक राऊंड झाला की, आणि पुन्हा नंतर काय करायचं, जे बारीक तिळगुळ लावायचे ते आता वरती लावायचे आहे. तर मी तुम्हाला पुढं झूम करून इथं दाखवत आहे. तर आता अशा पद्धतीने इथं तुम्ही ग्लूगन लावू शकता किंवा तुमची खळ असेल किंवा तुम्हाला जर फेविकॉलला जर चिकटवायचं असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कशाने चिकटवू शकता. तर ते तुम्ही असे चिकटवून घ्यायचे आहेत. तर काय होतं हे एक चिकटवलं की एक काम सुकस तोपर्यंत ठेवावं लागतं का तर पलटी मारून नंतर लगेच चालत नाही. ग्लूगनमध्ये तसं नसतं, पटदिशी सुकतं, त्यामुळे पलटी मार तुम्ही कसंही त्याला हे करू शकता, काम करू शकता त्याच्यावर, का तर ते लगेच पटदिशी सुकतं. तसं खळीचं किंवा फेविकॉलचं सुकत नाही, त्यामुळं कसं होतं स्टेप बाय स्टेप एक स्टेप झाली की थांबावं लागतं दुसऱ्या स्टेपसाठी. तर हे फ जरा फास्ट काम होतं, ते जरासं स्लो होतं. तशाच पद्धतीनं आता हे दुसऱ्या साईडलाही असं लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकता बिलकुल असं तिळगुळांच्या आणि बांगडींच्या बरोबर साईडला असं ग्लूगन लावायचे आहे आणि त्याच्यामधूनच हे तिळगुळ लावून घ्यायचे आहेत. तर हे एकदम कसं स्पीडमध्ये थोडंसं काम करावं लागतं ह्याच्यामध्ये, का तर तिळगुळ पण थोडेसे आपले गोड असतात आणि ओरिजिनल तिळगुळ आहेत, चुन्याचे तिळगुळ नाही आहेत, त्यामुळे हे पटदिशी चिकटले जातात. तर पाहू शकता तुम्ही इथं आम्ही दोघीजणी पटपट पटपट पट लावून घेत आहोत. तर ह्या अशा तऱ्हेने असं काय करायचं, दोन्ही बांगड्या तयार करून घ्यायच्या आणि अजून ह्या बांगड्यांना टेको डेकोरेशन करता येतं किंवा डेकोरेट करता येते की आपल्याला कलरमध्ये तिळगुळ जर मिळाले तर तिळ कलरमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. खरी तर संक्रांतीला कसं होतं, काळे कपडे असतात आणि त्याच्यावरती तिळगुळांचा व्हाईट कलर असतो हाच छान दिसतो उठून कलरपेक्षा पण, म्हणून आम्ही इथं काय केलेलं आहे शक्यतो करून प्लेनच घेतलेले आहेत, एकाच कलरचे तिळगुळ घेतलेले आहेत. आणि अजून या बांगड्यांना डेकोरेशन करणार आहे, तुम्ही व्हिडिओ बिन स्किप करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे शेवटला तुम्हाला लक्षात येईल की बांगड्यांना आम्ही किती डेकोरेशन केले डेकोरेट केलेलं आहे. अजून ह्याचं थोडंसं काम बाकी आहे, तोपर्यंत बाकीचं काम करून घेऊया. तर पाहू शकता किती छान आणि सुंदर अशा बांगड्या तयार झालेल्या आहेत. तर आता इथं बांगड्या तर तयार झालेल्या आहेत. तर आता काय करायचं आपल्याला डोक्याचा आता टोप एक तयार करून घ्यायचा आहे. तर इथं डो डोक्याचा टोप तयार करून घेण्यासाठी जाड कपडा कागद कुठलाही घेऊ शकताय किंवा तुमच्याकडं कपडा असेल तर त्याला कॅनव्हास पेपर लावून वगैरे तुम्ही असं टोपचा आकार जी डिझाईन तुम्हाला हवी आहे ती कट करून घेऊ शकताय. आणि जर तुमच्याकडं समजा गोटीव कागद आहे किंवा असा जाड कपडा कागद आहे तर त्याच्यावर तुम्ही कपडा लावू शकता किंवा असा गोटीव कागदसुद्धा लावू शकताय कलरचा. इथं आम्ही काग गोटीव कागद लावत आहे, कपडा नाही आहे लावत. कपडा जर लावला तर वेल्वेटचा कपडा लावला तर खूप छान आणि अतिशय सुंदर असं तयार होतं. आणि त्याच्यावरती तुम्ही ग्लू स्टिकने किंवा कशाने तुम्हाला ज्यांना चिकटवायचं आहे त्यांना तुम्ही जर तिळगुळ चिकटवलं तर खूप छान असा टोप तयार होतो. तर आता आम्ही इथं काय करणार आहे, कागदाचंच करणार आहे, का तर इथं मला कपड्याचा नाही लावायचा, का तर ते सगळंच मॅचिंग करायचं, बेल्ट आणि बाजूबंद वगैरे करायचं आहे, त्यामुळे मी इथं कपडा नाही लावणार, कागदामध्ये करणार आहे, का तर हे अगदी कमी बजेटमध्ये होतं. तर हे अशा पद्धतीनं उलट्या साईडनं काय करायचं आपण बारीक असं फोल्ड करून त्याला पॅक करून घ्यायचा गोटीव कागद, जेणेकरून दिसायला फिनिशिंग दिसेल आणि दिसायला सुंदर दिसेल. तर ही पाठीमागची बाजू आहे आणि पुढच्या बाजूने दिसताना अगदी छान दिसेल. तर ह्या अशा पद्धतीने हे सगळं चिकटवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं फेविकॉल लावला की थोडंसं फुकायचं आहे की जेणेकरून काय होतं पडदिशी लगेच गोटीव कागद चिकटला जातो. ह्याच्यात जास्त वेळ थांबायची काही गरज नाही, का तर फेविकॉल पण लगेच सुकत नाही आहे कागदावरचा असला तरीसुद्धा, म्हणून त्याला थोडीशी फुंकर मारायची आहे. आणि फुंकर मारून झाले की असा त्याला जसा क का कागदाचा जाड कागदाचा पुट्ट्याचा आकार आहे त्या पद्धतीनं आपण इथं त्याला कागद असा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय तुम्ही इथं दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकताय. किंवा आता काय करायचं आपल्याला टोप बांधायला दोरा, तर दोरा काय करायचा दोन रेगी घ्यायचा आहे आणि जेवढा आपला टोप डोक्याचा आकार आहे आणि बांधता यावी गाठ अशा पद्धतीनं धागा घ्यायचा आहे आणि तो धागा असा ठेवून घ्यायचा आहे. आणि धागा ठेवून घेतला की तिथं काय करायचं फेविकॉल असा लावून घ्यायचा आहे. आणि फेविकॉल लावून घेतला की त्याच्यावर कागदाची एक पट्टी लावायची आहे की जेणेकरून तो कागद निघाला नाही पाहिजे. मध्ये सेंटरला तुमच्याकडे काही डेकोरेशनचं काही असेल तर तुम्ही लावू शकताय, नसेल तर तुम्ही तिळगुळाचं फूल वगैरे असं काही बनवू शकताय. तर माझ्याकडं होतं म्हटल्यावर मी मध्ये तिथं डेकोरेशनचं लावलेलं आहे आणि बारीक बाकीचं मग बारीक जे तिळगुळ आहेत ते लावलेले आहेत, मोठे तिळगुळ नाही लावणार आम्ही. हे बारीक तिळगुळ घेतलेले आहेत, हे बारीक तिळगुळांचंच आता टोपला डेकोरेशन करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता बिलकुल साईडनं तुम्हाला जसं हवं तसं त्याच्यामध्ये डिझाईन अजून तुम्ही काहीतरी तुमच्या डोक्याने डिझाईन त्याच्यामध्ये करू शकताय. खरं हे आमच्या डोक्याने आम्ही थोडंसं राऊंड आहे तो व्हाईटमध्ये उठून दिसेल गुलाबी याच्यावरती, तर याच्यासाठी ही डिझाईन सिलेक्ट केलेली आहे आणि अशाच पद्धतीनं करावं म्हटलं.
तर आता पूर्ण राऊंड लावून झाल्यानंतर ना मध्ये एक लावून घ्यायचा आहे आपल्या त्या ह्याच्यामध्ये, म्हणजे फुल उठून दिसेल आणि मोराचं पीस लावायचं आहे. तर फोडून लावल्यावर चांगलं दिसणार नाही, तर ते मी पाठीमागनं लावून घेणार आहे. आणि आता मध्ये पूर्णपणे मोकळा भाग दिसत आहे, तर काय करायचं आपण तिथं थोडंसं छोटे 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 तिळगुळ आहेत ते आपल्या ह्याच्यामध्ये पूर्णपणे लावून घ्यायचे आहेत, म्हणजे दिसायला ते छान दिसेल. आणि उलट्या बाजून आपण इथं काय करायचं आहे, मोर पीस लावून घ्यायचा आहे. तर मोर पीस लावताना सुद्धा हे सेम मगाशी केलं तसंच आधी चिकटवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण पुन्हा नंतर ना फेविकॉल लावून कागद लावून घ्यायचा आहे, जेणेकरून ते पडू नये आणि अगदी पॅक व्यवस्थित राहतं. आणि हे भरपूर दिवस टिकतं, हे असं लगेच खराब होत नाही. पुढल्या वर्षीसुद्धा तुम्ही जरीसुद्धा याला व्यवस्थित पॅक करून ठेवलं तरीसुद्धा हे खराब होत नाही. तर इथं तुम्ही पाहू शकता, इथं आता फेविकॉल लावून घेऊन इथं मी कागदाने हे याला पॅक करून घेतलेलं आहे की जेणेकरून ते अजिबात त्याच्यातून निघणार नाही. तर ह्या अशा पद्धतीनं टोप तयार होतो आणि खूप छान आणि सुंदर पद्धतीनं होतं. आणि जे कुठं बारीक वगैरे ग्लुगनचं वगैरे कुठं लागलेलं असेल तर ते काढून घ्यायचं आहे आणि अगदी छान असं टोप तयार होतं. तर इथं आता आपल्या बांगड्या पण तयार करून झालेल्या आहेत आणि टोप पण तयार करून झालेला आहे. तर आता आपण इथं पुढं नंतर न काय करायचं, आता गळ्यातलं एक करायचं आहे आणि आपल्याला बाजूबंद करायचे आहेत आणि कानातलं एक करायचं आहे. तर आता इथं आपण गळ्यातलं तयार करणार आहोत. तर गळ्यातलं तयार करण्यासाठी चार रेगी धागा घ्यायचा आहे आपसे तुम्हाला इथं दाखवलेल्या प्र पद्धतीनं. आणि चार रेगी धागा घेतला की आपल्याला जेवढी उंची करायची आहे त्याच्यापेक्षा जास्त एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि जिथं उंची जेवढी करायची आहे तिथंच गाठ मारायची आहे. आणि बाकीचा जो दोरा आहे तो आपल्याला पाठीमागं बांधण्यासाठी किंवा हाईट कमी जास्त करण्यासाठी ॲडजस्ट करण्यासाठी सोडून द्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, एका साईडनं बारीक सुई आणि दोरा ओवून घ्यायचा आहे आणि आपल्याला आवडत्या साईजमध्ये कुठली डिझाईन आवडते किंवा काय आवडते तर त्या साईजमध्ये तुम्ही असे गोल्डन कलरचे मोती किंवा तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरमध्ये तुम्ही मोती ह्याच्यामध्ये ओवून घेऊ शकता. पूर्णपणे सगळे हे मोतीच ओवून घ्यायचे आहेत, ह्याच्यामध्ये दुसरं काहीही ओवायचं नाही आहे. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही मोती पहिले ओवून घ्या आणि ते पूर्णपणे चार रेगी धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत, ना की सिंगल धाग्यामध्ये. आणि चार रेगी धाग्यामध्ये ओवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, जिथं आपण गाठ मारली होती आपल्याला जेवढी लेंथ करायची आहे तर तिथं एक मणी सरकवायचा पहिला आणि तिथं तिळगुळ घालायचा आहे. आणि हा तिळगुळ घालताना कसं करायचं तुम्हाला इथं झूम करून दाखवलेला आहे. तर ते चार धाग्यामध्ये तिळगुळ तो फसला पाहिजे आणि जर फसत नसेल तर थोडासा हाताने असा उचलून वगैरे त्याचे जे काटे आहेत त्याच्यामध्ये हे करायचं आहे, घालायचं आहे, अडकवायचं आहे. म्हणजे अजिबात तो तिळगुळ कसलाही कितीही मुलांनी काय काही केलं तरी ह्याच्यातून तिळगुळ पडण्याची शक्यता ना के बराबर आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं चार रेगी धागा आहे. आणि ह्याला काय करायचं, माळेसाठी मी मगाशी तुम्हाला सांगितलेले आहे की तिळगुळ जे गुळगुळीत थोडे आहेत ते घ्यायचे आहेत बाकीच्या कामासाठी आणि ज्यांना जास्त काटे आहेत ते फक्त हे गळ्यातले माळ वगैरे काय करायचे त्याच्यासाठी घ्यायचे आहेत. का तर हे असं दोऱ्यामध्ये हे अडकले पाहिजेत तिळगुळ, नाही तर कसं होतं ते पडतात गुळगुळीत असले की, म्हणून यांना काटे जास्त लागतात.
तर तुम्ही तर पाहू शकता हे पुढं पुढं सरकतं. तर आपण काय करायचं, दुसरा तिळगुळ घालायच्या वेळेला तो मणीसुद्धा पुढं वगैरे येतो. तर आपण त्यावेळेला दोन्ही आपला मणी घा तिळगुळ घातला की मणीही पुढं सरकवायचा आणि तिळगुळसुद्धा पुढं सरकवायचा आहे. जर तुम्हाला जर समजत नसेल तर थोडासा तुम्ही व्हिडिओ हळू स्पीडनं अजून हळू जरा करून जरी बघितला तरीसुद्धा समजेल तुम्हाला की कशा पद्धतीने इथं मी तिळगुळ अडकवलेला आहे आणि कशा पद्धतीने ही गळ्यातले केलेलं आहे. तर तुम्ही हळूच हे करून त्याचं स्पीड कमी करून हळू करून तुम्ही पाहू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही तीन चार लेअरमध्ये करू शकता. अगदी मोहनमाळ वगैरे आपण म्हणतो ना त्या पद्धतीमध्ये हे बनतं आणि खूप छान आणि काळ्या कपड्यावरती दिसायला छान सुरेख आणि अगदी सुंदर दिसतं. आणि असा ट्रेंडसुद्धा आहे आणि ह्याच्यामध्ये कागद वगैरे घालतात तर ते चांगलं नाही आहे दिसत. तर तुम्ही अशा पद्धतीने हे गळ्यातलं सुद्धा बनवून पहा, खूप छान असं बनतं हे गळ्यातलं. आणि पूर्णपणे चार रेगी धागा घ्यायचा आहे. कोण दोन रेगी घेतं, तीन रेगी तर कोण घेतच नाही, दोन रेगीच घेतात शक्यतो करून. परंतु दोन रेगीमधले काय होतात, तिळगुळ पडतात, तर ते पडू नयेत ह्याच्यासाठी आपण चार रेगी धागा घ्यायचा आहे आणि तो जरासा मोठा धागा घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून ह्याच्यामध्ये तिळगुळ अगदी छान आणि व्यवस्थित अडकून बसतील. आणि मणीसुद्धा त्याच्यामध्ये आपण तो घा जो घालतोय तो चार रेगी धागा असल्यामुळे जाम बसतो आणि तो हलत नाही. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, मणी ना हलल्यामुळे तिळगुळ पडत नाही. तर अशा पद्धतीने ही आपली माळ तयार करून घ्यायची. आपल्याला जेवढी लेंथ पाहिजे तेवढे करून घ्यायचे आणि तिथं गाठ मारून घ्यायचे. आणि गाठ मारून पाठीमाला जो धागा आहे तो कट करून टाकायचा नाही आहे, का तर आपण गळ्यामध्ये ज्या वेळेला घालू त्यावेळेला किती आपल्याला उंची किंवा रुंदी किती उंची पाहिजे आहे, कसा पाहिजे आहे त्या पद्धतीने पाठीमागे ॲडजस्ट करून पुन्हा धागा कट करून टाकला तरीसुद्धा चालतोय. तर आता आपण इथं काय करायचं आहे, बाजूबंद तयार करायचे आहे. तर बाजूबंद तयार करताना पण सेम आहे, पुट्टा घ्यायचा आहे, त्याच्यावरती दोरी ठेवायची आहे बांधायला आणि गोटीव कागद असा लावून घ्यायचा आहे. सेमच पद्धत आहे, जसं आपण टोपाला केलं तसंच करायचं, परंतु ह्याचा काय करायचं, मध्ये बरोबर सेंटरला धागा ठेवून गोटीव कागद चिकटवून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेला गोटीव कागद चिकटवून घेऊन त्याच्या पाठीमागल्या साईडला फिनिशिंग म्हणून आपण जो साईडला जरासा जाड आपला पुट्ट्यापेक्षा जरासं पातळ असतो गोटीव कागद आणि त्याच्या साईडला जरासं सोडलेला असतो, तर ते काय करायचं, पलीकडल्या साईडला फोल्ड करून त्याला अशा पद्धतीने इथं दाखवलेल्याप्रमाणे पॅक करून घ्यायचं, म्हणजे दिसताना फिनिशिंगनं दिसतं का. तर आता काय करायचं आहे, सरळ बाजूवर वरती आपल्याला बाजूबंद आहे तर बाजूबंद गोल राऊंडमध्ये वाकला पाहिजे, नाहीतर कसं होतं ही पट्टी सरळ आहे आपण सरळ ह्याला चिकटवायचं नाही आहे, का तर कसं होतं आपले हात गोल राऊंडमध्ये असतं तर त्यावेळेला तिथं ते गोल वाकलं पाहिजे आणि ते बसलं पाहिजे. तर ह्याच्यासाठी काय करायचं, तिळगुळ लावताना इथं बारीक लावायचे नाहीत, मोठे लावायचे. आणि मोठे तिळगुळ लावताना काय करायचं, मध्ये मध्ये गॅप द्यायचा आहे थोडा थोडा, म्हणजे ते बेंड होतील आणि आपल्या हाताला व्यवस्थित ते बाजूबंद बसतील. तर अशा पद्धतीने हे बाजूबंद पण तयार करून घ्यायचे. आणि तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की बांगडीला अजून मी डेकोरेशन करणार आहे, डेकोरेट करणार आहे पुढं. तर त्याच्यासाठी काय करणार आहे मी, तर मणी घेतलेले आहेत गोल्डन कलरचे आणि ह्या म्हणजे एकदम बारीक मणी आहेत आणि मग मिडियम आहेत. तर मी तर मिडियम साईजचे मणी सेपरेट करून घेत आहे माझी मैत्रीण. तर ते म मणी सेपरेट करून घ्यायचे आणि ते मणी बांगड्यांच्या वरती कुठं लावायचे तुम्हाला मी दाखवते आता इथं पुढं. आणि ह्याच्यातलेच थोडेसे मी मणी या बाजूबंदाच्या ह्याच्या ह्याच्यावरती लावत आहे, का तर दिसायला खूप छान आणि सुंदर दिसतं.
तुम्ही पाहू शकता इथं अशा पद्धतीने तुम्ही इथं गोल्डन कलरचे मणी लावून घेऊ शकता आणि थोडंसं गॅप गॅप ठेवूनच तिळगुळ लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे हातामध्ये हा टर्न होऊन जाईल आणि व्यवस्थित बसेल हाताला बाजूबंद म्हणून. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही बाजूबंद तयार करू शकता. तर दोन्ही बाजूबंद तयार करून घ्यायचे आहे तिथं. तर पाहू शकता हा टर्न होऊ शकतो. तर ह्या अशा पद्धतीने जसं मी पहिल्या पहिल्यांदा लावलं तसंच आता दुसऱ्यांदाही आता मी इथं ग्लूगननं इथं गोल्डन कलरचे मणी आहेत ते लावून घेत आहे. तर तुम्हाला इथं झूम करून एवढ्यासाठी दाखवलेलं आहे की ग्लूगनसुद्धा काम करताना हाताला थोडंसं चिकटतं किंवा काय होतं, तर तुम्ही चिमट्यानं वगैरे सुद्धा केलं तर केलं तरीसुद्धा चालतंय. आणि थोडंसं ते बारीक दोरे वगैरे असं ते ग्लूगनचे तर ते निघून जातात, थोडंसं असं ओढलं की निघतात. तर अशा पद्धतीने हे बाजूबंद तयार करून घ्यायचे आहेत. तर आता हे दोन बाजूबंद तयार झालेले आहेत, आपलं गळ्यातले झालेले आहेत, टोप झालेले आहेत. आता बांगडी, बांगडीवरती आपण काय करायचं आहे, बारीक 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 जे मिडियम साईज आहे, एकदम बारीक नाही आहे, तुम्ही बघू शकता दोन माझ्याकडे साईज आहे, एकदम बारीक नाही लावायचे, मिडियम साईजचे जे गोल्डन कलरचे मणी आहेत ते बरोबर इथं मध्ये लावायचे आहेत. आणि ते दिसायला खूप छान सुंदर दिसतात, का तर पूर्णपणे संक्रांतीला बोरनाला किंवा काळे कपडे असतात आणि त्याच्यामध्ये काही डिझाईन असेल, काळ्या कपड्यावरती गोल्डन कलर आणि व्हाईट कलर हा एकदम उठून दिसतो. तर त्यावेळेला खूप छान आणि सुंदर असं हे दिसतं. मी तुम्हाला पुढं शेवटला दाखवते थोडंसं डार्क कपड्यावरती घेऊन की दिसायला कसं दिसेल किंवा काय दिसेल तुम्हाला आयडिया येईल. तर हे अशा पद्धतीनं लावायचं आहे. आणि कुठं ग्लूगनचे वगैरे बारीक असे दोरे वगैरे आता तुम्हाला दिसतात ना, चिक दिस असं लावताना, तर ते थोडेसे ओढले की निघून जातात, त्याच्यामध्ये जास्त काय असं हे नसतं, ताकद वगैरे नसते, त्यामुळे तुटून ते तिथून निघून जातात किंवा ते बांगडीसुद्धा आपली काही खराब वगैरे करत नाहीत. तर अशा पद्धतीने फिनिशिंग त्याचं करायचं आहे. तर पाहू शकता किती छान आणि सुंदर अशा बांगड्या तयार झालेल्या आहेत दोन्हीही. आणि आता आपण कानातले एक तयार करायचं. तर कानातले तयार करण्यासाठी दोन चौकोनी आयत आकारचे दोन पट्टे घ्यायचे आणि त्यालाही सेमच मगाशी जसं आपण केलं तसंच की गोटीव कागद आहे त्यांना पॅक पूर्णपणे करून घ्यायचं आहे आणि पॅक करून घेतलं की त्याला व्यवस्थित फिनिशिंग द्यायचं आहे. कागद कुठं कमी जास्त झाला असेल तर तो कात्रीनं कट करून टाकायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं दोन तयार करून घ्यायचे आहेत. आणि आता काय करायचं आहे, ह्याच्यावरती आपण ग्लूगननं आपल्याला तुम्ही बारीक तिळगुळसुद्धा लावू शकताय, कारण बारीकपेक्षा मोठे तिळगुळ दिसायला छान दिसतात आणि पांढरे शुभ्र दिसतात आणि ज्यावेळेस काळ्या कपड्यावरती घालतात खूप छान आणि सुंदर दिसतात. तर ह्या अशा पद्धतीने तीन तीन मी ते तिळगुळ लावून घेत आहे. आणि तिळगुळ लावून दिल्यानंतर सुद्धा जे कॉर्नर वगैरे काय राहतात ते थोडेसे कट करा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तसं ठेवू शकता, आवडत नसेल तर तुम्ही काढून टाकू टाकू शकता.
तर ते कट करून टाकायचं आहे तिळगुळ लावल्यानंतर ना, आधी नाही आहे कट करायचं, आधी तिळगुळ लावून घ्यायचे आहेत आणि मग पुन्हा कट करायचे आहेत. कात्रीने असे कॉर्नर कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असलं तर, नसेल तर तुम्ही आहे तसं ठेवू शकता. आणि वरती ज्या वेळेला हे होतं तर त्यावेळेला काय करायचं, आपल्या का जुनं कानातलं वगैरे असतं तर त्याचे आपण स्टोनचं जे क असतं ते घ्यायचं आहे आणि सुईनं त्याला थोडंसं होल करायचं आणि त्याच्यामध्ये लावून घ्यायचं आहे. तर ते कसं लावायचं आहे तो तुम्हाला मी इथं दाखवते. तर इथं काय करायचं, सुई घ्यायची आणि सुईनं काय करायचं, होल करायचं आहे. आणि आपल्याकडं भरपूर कानातले असतात ह्याच्यामधले स्टे स्टेशनरीमधले आपण आणलेले असतात का असे स्टोनचे, तर ते नुसतं स्टोनचं असतं तर त्याच्यामध्ये आपण असं घालून घ्यायचं आणि पाठीमागं मग फिरकी लावायची आहे. आपले जे कानातले असं दिसायला खूप छान आणि सुंदर असं बनतं. असं पण नाही की कानात घालता येत नाही किंवा काय नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही कानातले एक दोन बनवू शकता. तर इथं ह्या अशा पद्धतीने तुम्ही बनवून घ्या. आणि आता हे राहिलेलं आहे तर एक बेल्ट राहिलेला आहे. तुम्ही बेल्ट म्हटलं असं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्हाला कंबरपट्टा म्हणून सुद्धा तुम्ही ह्याचा यूज केला असं तरी चालते चालेल. तर आता आम्ही इथं टोप पण केलेला आहे ना, हा बेल्टच केलेला आहे. तर हा आता बेल्ट तुम्ही डोक्याला किंवा कमरेला कुठेही वापरू शकता. तर इथे पण सेमच करायचं आहे आपल्याला, जाड पुट्टा घ्यायचा आहे आणि तो गोटी कागदमध्ये असा आपण इथं ह्याला पॅक करून घ्यायचा आहे फेविकॉल लावून, का तर त्याचं फिनिशिंग आलं पाहिजे. का तर प्रत्येक कामामध्ये फिनिशिंग असल्याशिवाय ते प्रॉपर व्यवस्थित दिसत नाही. आणि आपल्याला जिथं हवे आहे तशी डिझाईन करायची आहे. डोक्यामध्ये जर घालायचं असेल तर हा राऊंड होण्यासाठी म्हणून इथं मध्ये जागा ठेवूनच डिझाईन करायची आहे, किंवा कमरेला जरी करायचं जर झालं तरीसुद्धा तो गोल फिरला पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी काय करायचं, एकसारखे ह्याच्यावर डिझाईन करायची नाही, मध्ये गॅप ठेवूनच डिझाईन करायचे, म्हणजे जसं पाहिजे तसाला आपल्याला हा पट्टा बेंड होतो. मग तुम्ही हे इलॅस्टिक लावून डोक्यामध्ये घालण्यासाठी के सुद्धा केलं तरीसुद्धा चालेल, किंवा दोन्ही साईडला क्लिप लावून डोक्यामध्ये अगदी छान बसतं, किंवा दोरा ह्या साईडला आणि त्या साईडला दोरा लावून तुम्ही कमरेला सुद्धा बांधू शकता आणि खूप छान आणि सुंदर असं दिसतं. तर ह्याच्यावरती सुद्धा मी इथं गोल्डन कलरचे मणी लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्ही नंतर मी पुढे तुम्हाला दाखवेन, का तर थोडं इथं झूम केलेलं नाही आहे, तर पुन्हा झूम केल्यानंतर तुम्हाला दिसेल जवळ घेतल्यानंतर की. आणि हा मी बेल्ट म्हणून वापरणार आहे, का तर तिचे केस अगदी छान आहेत, तर त्याच्यामध्ये हा बेल्ट छान दिसेल. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी तर टोप वगैरे तयार केलेला आहे. तर तो हा तुम्ही प्रथम पाहू शकता, इथं टोप केलेला आहे, तर किती छान आणि फिनिशिंगनं टोप तयार झालेला आहे पाहू शकता. दोरा वगैरे निघण्याचे, तिळगुळ निघण्याचे काहीच चान्सेस नाही आहेत. तर हा अशा पद्धतीनं हा टोप तयार झालेला आहे. तर आता हा टोप एक तर टोप कंप्लीट केलेला आहे, परंतु हा तुम्हाला दाखवण्यासाठी, परंतु आम्ही ज्या वेळेला हे करणार आहे तर त्यांना बेल्ट पाहिजे, तर तो बेल्ट आहे तो कमरेला डोक्याला घालायचा, सॉरी कमरेला नाही आहे घालणार. हे आहेत हे दोन बाजूबंद आहेत, तर हे राऊंडमध्ये सुद्धा घुमलेले आहेत. तुम्हाला मी तेवढ्यासाठी सांगितलं होतं की जागा थोडीशी राखून लावायचं, म्हणजे आपल्याला पाहिजे तसे हे बेंड होतात. तर पाहू शकता हे हातातले बाजूबंद आहेत दोन, तर किती छान दिसतात त्याच्यामध्ये गोल्डन मणी लावल्यामुळं.
तर हे अशा पद्धतीने हे बाजूबंदसुद्धा तयार झालेले आहेत. आणि हा आहे आपल्याला डोक्यामध्ये घालायचा आहे तो बेल्ट आहे. तर इकडं तुम्ही दोन्ही साईडला तुम्ही पिनाने लावू शकता किंवा इलॅस्टिक किंवा दोरा लावून सुद्धा पाठीमागं बांधू शकता डोक्यात, किंवा कमरेला सुद्धा तसंच वापर करू शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा गोल्डन मणी लावलेले आहे. तर किती छान आणि सुंदर असं तयार झालेलं आहे पाहू शकता. आणि फिनिशिंग एकदम महत्त्वाचं आहे. आपण जे काही काम करतो त्याच्यामध्ये फिनिशिंग येणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या बांगड्या तर तुम्हाला आता इथं दिसेल, मी अगदी जवळच कॅमेऱ्याच्या जवळ घेऊन दाखवत आहे. तर हे काळ्या कपड्यावरती घाल ज्या वेळेला आपण घालतो त्यावेळेला हे खूप छान आणि सुंदर असं दिसतं, का तर काळ्या कपड्यावरती गोल्डन कलर आणि व्हाईट कलर हा उठूनच दिसतो. तर पाहू शकताय किती छान सुंदर अशा बांगड्या ह्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्याच्या पुढं पाठीमागं तुम्हाला आवडत्या त्या कलरच्या अजून जर घातल्या तरीसुद्धा चालतील. तर ह्या अशा पद्धतीनं दोन बांगड्या आम्ही तयार केलेल्या आहेत. तर आता ह्या दोन बांगड्या झाल्यानंतर ह्याच्या पुढं अजून आपल्याला दोन कानातले कानातले आहेत, ते कानातले सुद्धा खूप छान आणि सुंदर असे दिसायला दिसतात, पाहू शकता. हे स्टोनचे आपले जुने कानातले असतात ना, किंवा नवीन तुम्ही नसेल तर नवीन तुम्ही अगदी एक दोन रुपयाला तीन रुपयाला तीन रुपयाला तर मिळतच मिळतं आमच्या इथं, तर ते आणून तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आणि त्याला पाठीमागं फिरकी असते. तर हे कानातले दोन तयार केलेले आहेत. आणि आता शेवटी फायनली गळ्यातली आपली माळ आहे ती, तर ही मी एक सिंगल केलेली आहे. तुम्ही प याच्यामध्ये दोन किंवा तीन असं टप्प्याटप्प्याने करू शकता, एक मोठी, मीडियम आणि लहान, किंवा लहान जरा मोठी जरा मोठी असं करून तुम्ही तीन लेअरमध्ये सुद्धा ह्या करू शकता. तर मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी आम्हाला एकच हवी होती म्हणून एकच केलेली आहे, का तर हे काळा कपडा आहे त्याच्यावर छान दिसेल. एक तीन केले तरीसुद्धा चालेल, शेवटी तुमची चॉईस.